नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. Vinayak Wakchaure YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, मी एका ऑनलाईन बिझनेसमध्ये, म्हणजे एक ऑनलाईन बिझनेस करतोय आणि त्याच बिझनेसची आता एक ट्रिप निघालेली आहे. सो मी आता मुंबईत आहे. ओळखलं का? मयूर भाऊ बॅग सांभाळतोय माझी. आणि मित्रांनो, आम्ही लवकर आलोय. सो टायमिंग कधीच आहे, 10 वाजता येणार आहेत सगळे. आणि आता वाजले किती बघितलं?
6:50.
6:50 झालेले. बॅग सोडली का तिथे? त्या मारी.
भाई, वो टाइम दिखा रहा था ना तुझे.
6:50 झालेले आहे मित्रांनो. आणि म्हणजे सकाळचे 6:50 बरं का. आम्हाला किती वेळ थांबायचे डायरेक्ट. आणि आम्ही नाश्ता सापडतोय हो. काय विषय झालाय, इलेक्शन चालू असल्यामुळे नाश्ता वगैरे सगळं बंद आहे. बघा ना किती सामसूम आहे मुंबई, एवढी सामसूम मुंबई. काय झालं?
भाई, भूक लगी भाई.
भूक तो मेरे को भी लगी है. नाही, आम्ही तसं मग हळूच आलो असतो तरी ते बरं झालं असतं.
तो बोलला, हा चालत आलो असतो रे सुबेने.
चालत पण आलो असतो.
हा ना.
3 किलोमीटर यायचं होतं. 3 किलोमीटर.
तीन नाही, ते 2 किलोमीटर.
2 किलोमीटर यायचं होतं. पैसे किती घेतले?
दोन किलोमीटर आणि 120 रुपये घेतले.
<laughs> मित्रांनो, चालू राहते एवढी एवढीशी, कारण की तुम्हाला माहिती आहे ना, पैसे घेतले ना मुंबई.
मुंबईला मुंबईला येऊन पहिल्यांदा विनूला लुटला.
मला.
मी असून सुद्धा त्याला लुटला.
अरे मग तू वाचवायची होती ना, लुटलं म्हणजे.
तरी पण मी तो 150 बोलला.
हा.
ठीक आहे, तू बोलला, अरे दे, जाऊ दे आता, आपल्याला जायचं होतं अर्जंट.
हा. हा.
आता आपल्याला काय माहिती 10 वाजता परत बोलवलं.
<laughs> आता आम्ही इकडे बसले, आता बसले शांत इकडे थांबून, चक्रा मारते.
आम्ही चाललोय परत.
आता नाश्ता वगैरे करतो मस्त पोटभर, मग त्यानंतर कुठेतरी बरं वाटेल. पण ट्रिप लय बेकार होणार आहे, लय मजा येणार आहे. आणि ट्रिप कुठे जाणार आहे मी सांगितलं असेल तुम्हाला का नाही सांगितलं मला माहिती नाही, पण गोव्याला चाललोय. विनोद दादा परत गोव्याला असं म्हणत असेल तुम्ही तर गोव्याचा विषय कसा, आता जाणार आहे गोव्याला तर ते क्रूजने आणि ही कंपनीची ट्रिप आहे. ओके, समजते तुम्हाला? ही कंपनीची ट्रिप आहे आणि ती मी पर्सनल ट्रिप केली होती, ऋतूला घेऊन गेलो फिरायला, तिला नेलं नव्हतं तसं. ओके, चला तर मित्रांनो, परत भेटूया तुम्हाला. आता बघत राहा तुम्ही आपला कंटिन्यू व्हिडिओ, भरपूर मजा येणार आहे या व्हिडिओत. तर मित्रांनो, मुंबईत आल्यानंतर आंघोळ करायची गरजच नाही. तशी मी सकाळीच आंघोळ केली, पण आता परत वल्ला झालोय माझ्यासाठी. आता वाजले किती? 7 वाजले आत्ताशी, 7 वाजले. घाम बघा, अजून दिवस चालू व्हायचा आहे. <laughs> डोसे आता जेव्हा होतील तेव्हा खाऊ.
भाई, जिसके आगे प्लीज चले जाओ यार यहाँ से. भाई, जाओ ना.
मित्रांनो, आम्ही सगळे इथे आलेलो आहे finally. अभि, गोपू, स्वतः धीरज भाऊ, त्यानंतर आणखी कोणी भरपूर जण आहे, सगळ्यांना भेट घालून देतो तुमची. आता शिक सुरुवात आहे, आम्ही आत्ता शिक सगळे भेटलो एकमेकाला. बघत राहा तुम्ही व्हिडिओ, लय मजा येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक कार्ड आम्हाला भेटलेलं आहे आणि आतमध्ये सोडलं आहे आता आम्हाला जस्ट नावला. तुम्ही चेक करू शकता, या कार्डनीच आतमध्ये सोडलं जातं. तर हे कार्ड भेटले. आता भरपूर गर्दी आहे, बघू आता कधी जातोय आत काय ते सगळं कळवतो मी तुम्हाला. आताशी हवा खायला भेटली हो. आता निघ बाहेर, झाली तुझी प्रवास झाली, सुरुवात झाली का आता घरी जायचंय? बाहेर काढलं त्यांनी परत आपल्याला. मित्रांनो, आम्ही आतमध्ये होतो, परत बाहेर काढला. आता आम्हाला चांगली गार हवा दिली. हा आबी.
अरे मैं ले लूंगा तेरे से.
तर मित्रांनो, हे सुमित सर आहे. Hi Sumit sir.
Hi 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 hi, bye bye.
Hi hi, bye bye. आम्ही चांगलं आतमध्ये हवा खात होतो, पण आता परत बाहेर पाठवून दिले. तुम्हाला लय मोठं दाखवतोय मी आता, दिसेल तुम्हाला. हा मित्रांनो, आता आम्ही इथे एंट्री केली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, इथून सगळे आले नाही का. हे बघा, आता ही बॅग आहे, बॅग वगैरे चालू आहे आपलं. तुम्ही बघू शकता आता आम्ही कुठं आलोय. ही क्रूज आहे, तुम्हाला दाखवतो मी. ओके मित्रांनो, बघत राहा तुम्ही. हे बघा मित्रांनो, बाहेरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. finally आता क्रूज ट्रिपमध्ये पण फिरण्याची इच्छा पूर्ण झाली. अजून भरपूर काही आहे आणि या बिझनेसमुळे शक्य होणार आहे मित्रांनो. हे बघा, बघू शकता तुम्ही किती मोठी क्रूज आहे, भरपूर मोठी क्रूज आहे, भरपूर मोठी. सगळे इथून लोक एंट्री करून राहिले आता. मित्रांनो, finally आपलं क्रूजमध्ये एंटर झालेलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणखी काही हा, रोहित भाई नमस्कार. मित्रांनो, तुम्ही ओळखू शकता रोहित भाऊ. गाणे चालू आहे, परत भेटू तुम्हाला. मित्रांनो, finally क्रूजमध्ये एंट्री झालेली आहे. भेटला बघा माझा नंबर. म्हटलं आता भेटतो का नाही, भेटतो का नाही, भेटलं. हे बघा, कार्ड आलंय आपलं.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती मोठी टीम आहे आमची सगळी. आणि ही टीम कोणती माहिती आहे का तुम्हाला? जे या बिझनेसमधून, ओके, ही सगळे जे आहेत ना, सगळ्यांचं टार्गेट आहे 1 करोड रुपये कमवायचं. म्हणजे एवढी मोठी टीम आहे आपली. सो मित्रांनो, मला तुम्हाला हे सांगायचं आहे, तुम्हाला या बिझनेसबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर मी पिन केलेला आहे मित्रांनो. ओके, सो आता मी पण करतो एन्जॉय, भेटू परत. तर मित्रांनो, इथं फोटोशूट चालू आहे आणि एकदम बेकार. हो बघा आमचा मॉडेल, हो मॉडेल. वातावरण बघा ना किती बेकार आहे. समुद्र समुद्र. मित्रांनो, किती भारी वाटतंय, लय भारी वाटतंय लय. डायरेक्ट विषय पण तुम्हाला दाखवतो आम्हाला एकदम फ्रेश. बघू शकता मित्रांनो, फुल ही क्रूज आहे आणि क्रूजमध्ये तुम्ही गर्दी बघा, फुल गर्दी, एकदम मस्त. पण खरंच खूप भारी वाटतंय एवढं भारी वातावरण.
हॅलो गाईज, मी त्याच्यानंतर काही व्लॉग शूट केलेलं नाही आहे, पण मी लवकरच तुमच्यासाठी Q&A video घेऊन येणार आहे. त्या Q&A व्हिडिओत तुम्ही सगळे काही प्रश्न विचारा मला, ओके. त्या प्रश्नाचं उत्तर देऊन टाकेल मी सगळं तुम्हाला, ओके. कारण की अगं मी गेलतो एन्जॉय करायला आणि फुल एन्जॉय केला आणि व्लॉग काही पोस्टच नाही केला, म्हणजे जास्त व्लॉगच शूट केला नाही मी, असा विषय झालेला आहे. सो काय नाही, तुम्हाला मी सगळं Q&A video सांगणार आहे, ओके.